बाबा झाले काय म्हटलं नावं लिहून पत्रिकेवर?
नाही ना रे सूरज, नावच लिहून राहिलो मी, पण नाव नाही माहित मले काय काय लिहा लागते तर. तर एक काम कर, प्रीती ताईले फोन लाव आणि विचारून घे म्हणा काय काय नावं टाका लागते. हा पटकन नाव लिहून देतो मग मी, अन चालला जाय अन देऊन दे मग पत्रिका.
एक काम करा बाबा, नावं गिवं राहू द्या, इथंच टाइमपास होते म्हटलं. हा इथंच टाइम जाते घरच्या घरी, तर मी तसेच घेऊन जातो ना पत्रिका. देऊन द्या पन्नास माझ्याजवळ, अन तिथं गेल्यावर मग तिथच्या तिथं नावं लिहिता येते अन तुरंत देता येते पत्रिका.
हो रे, असंही जमते ना, घेऊन जाय मग पत्रिका. कितीक देऊ, पन्नास देऊ का जास्त देऊ?
जास्त देऊन द्या ना, कमी पडल्यापेक्षा जास्त देऊन द्या. आणखी माझे मित्र मित्र भेटले समजा एक दोन रस्त्यानं, हा आता कोणी ना कोणी भेटतच राहते, तर देऊन देईन मी.
अं, बरं ठीक आहे, तू यायला द्यायला लावतो. काय करून राहिली उषा?
अं, काय झालं सूरजचे बाबा?
अं, सूरज चालला आज प्रीतीच्या गावाले पत्रिका वाटाले, तर पन्नास साठ पत्रिका देऊन दे म्हटलं त्याच्याजवळ.
अं, आताच चालला काय ना?
हो आई, आता नाही तर केव्हा मग. आता प्रीतीताईच्या घरी जाईन, चहा नाश्ता गप्पा गोष्टी उशीरच होते, अजून पत्रिकाही देणं आहे, आणि येता येता अजून माझ्या मित्राच्या घरी जायचं आहे मले, तिथेही पत्रिका देऊन देईन म्हटलं.
अं, बरं ठीक आहे, देतो ना. कालच तर काढून ठेवले मी, पन्नास ठेवले होते, अजून अं, दहा टाकून देतो त्याच्यात.
हो दहा टाकून दे त्याच्यात आणि दे बरं लवकर लवकर जातो मी आणि लवकर येवाचं बी आहे.
अं, ठीक आहे ना. अन प्रीतीले म्हणजो आईनं एक तारखेलाच बोलावलं म्हणा. हा पंधरा दिवस पहिले ये म्हणा. आता पंधरा तारखेचं लग्न आहे तर पंधरा दिवस पहिले नाही आले पाहिजे काय तिनं?
ठीक आहे ना, म्हणन मी आता प्रीतीताई कधी येते ना काय नाही सांगन मी तसा.
सांगन नाही, या लागन म्हणा एक तारखेले. हा किती मोठे कामं करायचे आहे.
ठीक आहे नाही सांगन मी प्रीतीताई काय म्हणते तर आता एक तारखेला येतो म्हणते का दहा तारखेला येतो म्हणते, हा सांगन मी तुले.
दहा तारखेला येईन म्हणतं तर ते काय लग्नाच्या चार पाच दिवस पहिले येईन काय पाहुणीनवानी? हा घरी एवढे मोठे कामं पडले आहे, गहू साफ करणं आहे, तांदूळ साफ करणं आहे, घरची साफसफाई करून ठेवणं आहे, हा किराणा सामानाची लिस्ट, पूजेची लिस्ट, अजून मेकअपच्या सामानाची लिस्ट आहे, आणि अजून नवरीसाठी कपडे घेणं आहे, तुयासाठी कपडे घेणं आहे, पाहुणेसाठी कपडे घेणं आहे, अजून बारीक चुरीक कामं राहते, पापड आहे, शेवड्या आहे, हे बनवा लागते ना थोडे थोडे.
ठीक आहे ना, सांगन ना तर मी काय म्हणते प्रीतीताई तर सांगून देईन. आईनं बोलावलं म्हणून एक तारखेले का लवकर ये बा लग्नाच्या पंधरा दिवस पहिले अन कामं करू लाग.
हो तर जाय मग पटकन आता.
पत्रिका तर आणून दे.
अरे हो हो आणून देतो.
अन भाऊजी नाही आले तर चालते, पण प्रीती ताईले बोलावून घेजो एक तारखेपासून. हा भाऊजी वेळेवरही आले किंवा चार पाच दिवस पहिले आले तरी चालते.
हा, ठीक आहे ना, ठीक आहे.
हो हो सांगतो तसा मग.
सूरज घे रे बाबू पत्रिका घे आणि जाय पटकन.
हो आई, येतो मग.
प्रीती, आज रिकाम पण आहे काय म्हटलं? हा, आज रिकामी आहे काय, कामाले नाही गेली?
जातो ना काकू, कामालेच जातो, पण आज सूरज येऊन राहिला म्हटलं त्याच्यानं गेली नाही. नाही तर मी गेली असती कामाले आणि घरी राहिलं असतं कुलूप लागून. त्याच्यानं म्हटलं अजून येईन गड्या ह्या वापस जाईन, त्याच्यानं म्हटलं आजच्या दिवस जातच नाही कामाले, पडू पडला एक दिवस रोज.
अच्छा अच्छा, तर सूरजची वाट पाहणं चालू आहे काय?
हो, सूरजचीच वाट पाहून राहिली मी, लवकर येतो म्हणे प्रीती ताई, अजून आलाच नाही बाप्पा, किती वेळ आहे ना काय आहे तर येवाले.
अं, काय लिहि येते तुले घेवाले?
नाही नाही घेवाले नाही, पत्रिका वाटायची आहे म्हणते, तर आज येऊन राहिला तो आपल्या गावात पत्रिका वाटाले. हाय ना तुम्ही घरी? येईन मग तुमच्याही घरी पत्रिका घेऊन.
हाय ना, घरीच तर आहे, घरीच तर राहतो मी. नाही राहणार तर बबिता तर राहतेच. कदाचित समजा मी वावरात गिवरात गेली तर बबिताजवळ देऊन देजो पत्रिका.
अं, ठीक आहे ना. इकडे कुठे चालले?
अं, कुठं नाही हो, चंद्रकलाच्या घरी गेली होती, तिथूनच येऊन राहिली, आता घरी चालले मी.
जा मग घरी, आला सूरज तर येतो मग त्याले तुमच्या घरी घेऊन.
अं, ठीक आहे ना, ये ये, येतो मग.
कुठपर्यंत पोचला या सूरज? फोन लावून भाऊ काय त्याले, येते का नाही येत तर? किती वेळची येऊन बसली मी तर. हॅलो,
हा बोल ना प्रीतीताई.
कुठं आहे रे सूरज? कुठपर्यंत पोहोचला म्हटलं, येतो का नाही येत? हा, किती वेळची वाट पाहून राहिली मी?
प्रीतीताई सॉरी सॉरी, आज येणं कॅन्सल केलं म्हटलं, आज काही येत नाही मी, उद्या येऊन राहिलो गावाले.
उद्या येऊन राहिला? काहून, काय झालं? हा, काल म्हणत होता उद्या येतो प्रीतीताई मी, उद्या येतो प्रीतीताई मी. हा, आता माझा रोज नाही पडला काय मग? कामाला जात होती कशी बी तर.
सॉरी, गलती झाली, आज येत होतो मी, पण आज अं, मित्राच्या घरी कार्यक्रम आहे तर तिकडे गेलो मी, आणि नाही गेलो असतो तर अजून म्हटलं असतं मित्रानं का पाय बा मित्र असून आला नाही, आणि एकदम खास मित्र आहे ना तो, माझ्या जवळचा मित्र आहे, मले लय जीव लावते, त्याच्यानं जाच लागलं त्याच्या घरी कार्यक्रमाले.
हा काय मित्राच्या घरी जाय झाले काही मनाई नाही आहे, पण सांगायला पाहिजे ना तसं का प्रीतीताई आज काही रोज पाडू नको, कामाला चालली जाय तू. हा तू यानं गेला ना माया आजचा रोज आणि आजचा दिवसही गेला माया.
सॉरी यार प्रीतीताई, खूप मोठी मिस्टेक झाली, तर सकाळी फोनही नाही लावला त्या एक वेळा.
आता तू म्हणत होता येतोच मी, हंड्रेड पर्सेंट येतोच मी, हा उद्या पक्कच आहे माय येणं, उद्या पत्रिका द्यायला येऊनच राहिलं. हा तूच तर म्हणत होता रे, हा कसा फेकतच राहतो गोष्टी. आजही रोज गेला, आज नाही आला तर अजून मला उद्या घरी राहा लागन तुझ्यासाठी. हा म्हणजे पाय बरं, दोन दिवसाचा रोज पडेल माया तुझ्यासाठी.
जाऊ दे ना, रोज पडला तर पडला, मी देऊन देईन तुले पैसे रोजाचे.
नाही पाहिजे मला बापा, तुझ्या जवळून नाही घेत मी रोजाचे पैसे. ठीक आहे मग सूरज, मी आता घरी जातो, लय वेळची इकडून बसली होती रोडवर, तुझीच वाट पाहून राहिली मी, सूरजची गाडी नाही आली, गाडी नाही आली. अं, ठेव मग फोन, जाय बा कार्यक्रमाला जाय.
ठीक आहे मग प्रीतीताई, येतो मग उद्या.
हो हो ये मग उद्या. चाल बापा घरी जातो, आजचा दिवस घरी आहे तर घरचेच कामं करून घेतो, घरची साफसफाई. चाल गड्या, आता आज फुरसत आहे तर चांगल्यानं झटक झुटक करून चांगल्यानं घासू घासू पोछा लावतो. बरोबर पोछा लावायला काही भेटत नाही तर घरी चिकट चिकट झालं, ह्या लेकरायच्यानं सांडव सुंडव करत राहते. वर वर पोछा लावतो मी, एकदम घासून काही पोछा लावत नाही. आज मस्त घासू घासू मना दिला ना काम करतो, मस्त चकाचक करून ठेवतो घराले. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय है?
प्रीतीताई, प्रीतीताई,
घरी नाही आहे प्रीती ताई.
प्रीतीताई, मी वाय म्हटलं, सूरज वाय सूरज.
मी नाही ओळखत सूरजले. आला काय रे तू?
हो ना प्रीतीताई, तुले तर म्हटलं होतं शंभर टक्के येतो मी उद्या, माय येणं पक्कच आहे, कॅन्सल नाही आहे. हा येतो म्हटल्यावर येणार नाही काय मी?
अमाय बाई, हा किती खोटा बोलतो रे तू, किती खोटा बोलतो माया संग. हा खरं लागा लाईक खोटं बोलतो तू. मला असं वाटलं का आता खरंच नाही येत बा तू.
<laughs> हाव काय तुले खरंच वाटलं नाही?
नाही तर काय मग, मी म्हटलं पाय गड्या आज येणार होता, नाही येत म्हटलं, आजचाही दिवस गेला माया, उद्याही घरी राहा लागन म्हटलं तू यासाठी. अन चांगलाच म्हणतो कार्यक्रमाला गेलो मी, हा माझ्या मित्राच्या घरी असं तसं, काय खरं लागा लाईक बोलतो तू. हा मला खरं खरंच लागलं ना तुझे बोलणं.
काय झालं मग प्रीतीताई, का लागते कधी कधी मजाक?
ये मग आता घरात, का पाय धुवायला पाणी आणून देऊ? हा पाय धुवून द्या लागन तू ये.
नाही नाही, पायगी नाही धुवा लागत, येतो ना मी, घरातच येतो.
ये मग बस तू, मी तुझ्यासाठी चहा आणि नाश्ता बनवतो.
नाही नाही प्रीतीताई, आता नाश्ता वास्ता नको बनवू, चहा बनव फक्त. पाणी दे, चहा बनव आणि पत्रिका वाटून देतो म्हटलं लवकरात लवकर.
काहून लवकरात लवकर, कायची घाई आली आता तुले? हा आत्ताच आला ना, बस आता उगा मुगा बस चुपचाप, घाई नको करू गावाला जावाची. नाश्ता बनवतो, नाश्ता कर, चहा बनवतो, चहा पे, आणि मग पत्रिका वाटायला जाऊ.
एक काम कर, मी काय म्हणतो प्रीतीताई, बनवजो तू नाश्ता बनवजो, पण आत्ताच नको बनवू, चहा बनवून घे, चहा गी घेऊन घेतो आणि मग पत्रिका गी वाटून झाल्यावर तिकून आल्यावर मग नाश्ता बनवजो. हा मग आरामात बसणं होते आणि गप्पा गोष्टी होते, नाही तर मग आपण इथंच बसू अर्धा एक घंटा. हा उशीर होते ना, कोणी घरी राहते नाही राहत, त्याच्यानं म्हणून राहिलो मी.
बरं ठीक आहे, चहाच बनवतो मग.
हो चहाच बनव. प्रीतीताई घे म्हटलं पत्रिका आणि ये जो लग्नाले, हा सहपरिवार, आणि आईनं एक तारखेलाच बोलावलाय.
एक तारखेला? एवढ्या लवकर?
एवढ्या लवकर म्हणजे आता राहिलेच किती दिवस लग्नाले? हा पंधरा दिवस आहे मोजून, मग पंधरा दिवस पहिले नाही येशील काय तू लग्नाले?
हो ते आहे, पण पंधरा दिवस लवकर रे, माझ्या घरी बी कामधंदे राहते ना, लेकराची शाळा आहे. हा मग मी लवकर येईन तर मग माझ्या लेकराची शाळा नाही पडणार काय पंधरा दिवसाची? आली असती तिकडे सात आठ तारखेले तर नाही जमत काय?
प्रीतीताई आता तू सांग, घरी कोण आहे कामं गिमं करायले? एकटी आई आहे, आई काय काय करणार आहे? नाईले एवढं काही समजत नाही. हा तू आहे तर तुले बारीक चुरीक आता नवरीचं सामान काय घ्या लागते काय नाही, हा तुले समजते ना, आईले थोडी समजणार आहे. त्याच्यानं आई म्हणे का कपडे लत्ते घ्यावाचं आहे म्हणे, अजून पाहुणेसाठी कपडे, नवरीसाठी कपडे, काही सामान सुमान, पूजेचं सामान सुमान आहे म्हणे, किराणा सामान आहे म्हणे, घरची साफसफाई, गहू साफ करा लागन, तांदूळ साफ करा लागन, डाय साफ करून ठेवा लागन, अशी म्हणत होती आई. अजून पापड वड्या गिड्या बनवा लागते म्हणते ना लग्नाच्या पहिले, तर ते बनवू लागन म्हणे प्रीतीन तर.
हा काय?
हो तू येऊन जाजो एक तारखेले लेकरायले घेऊन, आणि भाऊजीचे कामं चालू आहे तर जाऊ दे त्याले कामाले, भाऊजी वेळेवर आले तरी चालते. हा चार पाच दिवस पहिले.
अं, बोला लागन बा मग आज संध्याकाळी त्याच्या संग काय म्हणते ते तर.
आता हे तुयावर आहे, भाऊजीवर थोडी आहे. हा तू म्हणशील जातो मी तर भाऊजी काय पकडून ठेवणार आहे काय? हा तूच सांग आता, काय म्हणन, नको जाऊ असे म्हणणार आहे काय? जायस म्हणन ना. काय भाऊजीला विचारायचं आहे? भाऊजीला सांगून देजो एक तारखेला जावाचं आहे म्हणा मले, तुम्ही ये जा आरामात. अन जर याले तयार असन एक तारखेले तर त्याले घेऊन येजो मग संग. हा मले थोडीशी मदत होऊन जाईन मग कामात.
नाही त्याला गेले काय आनंद रे, कामाले जाते. हा, अजून लग्नात आम्हाला पैसे नाही पाहिजे काय खर्चा पाण्याले? हा कपडे लत्ते घेवाले तर जाऊ दे ना, कामाले जाते ना.
कपडे लत्ते कायले घ्यावा लागते? हा कपडे लत्ते कायले पाहिजे?
अम्माय तर मग आम्ही काय असंच राहू काय तुझ्या लग्नात भुताळल्या भाताळल्यासारखं? हा बोंदरल्या बांदरल्या कपडे ना सगळे चांगले दिसन ना, मी काय अशीच दिसन काय? हा बोंदरले कपडे घालून तुझ्या म्हणणं काय का मी जुनी पुराणी साडी घालून येऊ तुझ्या लग्नात?
अहो प्रीतीताई तसा नाही म्हणून राहिलो मी, मी घेऊन देईन ना कपडे, मग तुम्हाला कायले घ्या लागते म्हटलं कपडे. हा हळदीची साडी घेऊन देतो मी मस्त पिवळ्या कलरची. हा माझ्या हळदीच्या दिवशी घालजो, तुले घेऊन देतो, लेकराले घेऊन देतो, भाऊजीले एक ड्रेस घेऊन देतो, हळदीचा बी घेऊन देतो आणि लग्नात घालायला घेऊन देतो.
बरं दोन ड्रेस तू घेऊन घे आणि रिसेप्शन साठी आम्ही घेऊन घे.
रिसेप्शनसाठी म्हणशील तर रिसेप्शनसाठी घेऊन देतो मी. हा एकटीच बहीण आहे ना तू, मग एवढं तर करूच शकतो मी तुझ्यासाठी, तुझ्या लेकरासाठी. कपड्याचं काही टेन्शन नको घेऊ, जाईन तर जाईन माझे पैसे एकच वेळा जाणार आहे. आणि हे असा खुशीचा माहोल असल्यावर असे पाच दहा हजार मोजा नाही लागत. आता तूच सांग प्रीतीताई, मी दोन ड्रेस घेऊन देऊ शकतो तुले, तर आणखी एक ड्रेस नाही घेऊन देऊ शकत काय?
घेऊन तर देऊ शकतो म्हणा, पण ते मलाच चांगलं नाही वाटत ना का काय बा भावाले लुटाव, तीन तीन ड्रेस मागा. हा काही घेऊन नको देऊ मले, हळदीचाही नको देऊ आणि रिसेप्शन साठी नको घेऊन देऊ, फक्त लग्नात घालासाठी घेऊन देजो एक साडी चांगली मस्त महागाची.
नाराज नको हो तू, कपड्याचं टेन्शन नको घेऊ. हाय म्हटलं माझ्याजवळ बजेट आहे, घेऊन देईन मी कपडे.
नाही रे आता तुझ्या मागे काम धंदे आहे ना, हा, पोरीसाठी भांडे बनवा लागन, बनवा नाही लागणार नवरीसाठी, अजून गाडीचं भाडं आहे, डीजे आहे, घोडा आहे, हा अजून खाणं पिणं, पाहुणे किती दिवस राहते पोराच्या घरी, हळदीच्या दिवशी येईन, हा कोणी हळदीच्या एक दिवस पहिले येईन, हा हळदीच्या एक दिवस पहिले येईन, हळदीच्या दिवशी, लग्नाच्या दिवशी, रिसेप्शनच्या दिवशी, मग रिसेप्शन झाल्यावर दुसऱ्या दिवशी पाहुणे जाते, म्हणजे चार पाच दिवस राहते पोरीच्या पोराच्या घरी पाहुणे. पोरीच्या घरी तरी फक्त हळदीच्या दिवशी येते आणि लग्नाच्या दिवशी, हा कोणी लग्नाच्या दिवशी चालले जाते, हा दोन तीन दिवसासाठी राहते पोरीच्या घरी पाहुणे, पण पोराच्या घरी चार पाच दिवस राहते म्हटलं तर तू काही जास्त पैसे खर्च करू नको.
बरं तो माया विषय आहे, काय म्हणतो मग तू येशील का नाही येणार एक तारखेला?
सांगतो ना मी तुले एक तारखेला सांगतो, आताच नाही सांगत.
बरं बा आता फोर्स नाही करत मी, तुझी इच्छा.
चहा पिऊन घे ना मग, थंड होईन ना चहा.
अरे हो, गोष्टी गोष्टीत राहिला चहा पिवाचा, झाला चहा पिऊन. चालतं मग आता प्रीतीताई, वाटून देऊ म्हटलं पत्रिका.
हो चाल ना चाल.
चाल मग पटकन.
बरं चाल चाल.
अन प्रीतीताई पत्रिकेवर नावं टाकायचेच आहे, नावं काही माहीत नाही तुमच्या मैत्रिणीचे काय काय नाव आहे तर, तर सांगा मग तुम्ही काय नाव लिहा लागते.
नाव काय माझ्या मैत्रिणीचेच नाव टाकजो, रुपाताई तिकडे मंदाताई, हा आशा आहे आशाचं नाव आशाताई, लताताई, हा त्याच्याच नावानं दे आणि खाली सहपरिवार लिहून टाकजो. आणि शांता काकूच्या घरी आहे तर शांता काकूचं नाव लिहिजो आणि सहपरिवार. हा नाहीतरी आता माणसाचे नाव टाकले तर ते थोडी येणार आहे. हा पत्रिका मी माया ऐकून देऊन राहिली ना तुझ्या लग्नाची, तर त्याचेच नाव.
ठीक आहे ना, तुझ्या मैत्रिणीचेच नावं टाकतो आणि खाली सहपरिवार म्हणून लिहून देऊन देईन.
हा तसाच कर्ज ज्याले या तसं सहपरिवार तो येईन, नाही तर बाकीच्या आले तर घेऊन येतोच मग मी सगळेले.
ठीक आहे ना, चाल मग.
हो हो चाल. रुपा, अ रुपा, अरे सूरज होय काय आला? हो सूरज आला ना पत्रिका देवाले त्याच्या लग्नाची, तर जा लागते म्हटलं आपल्याला लग्नाले. अरे वा, काऊन नाही काऊन नाही, येईन ना लग्नाले. या ना घरात सूरज, ये ना घरात.
अं, ताई म्हटलं टाईम नाही आहे, नाही तर आलो असतो, आणखी गावात पत्रिका वाटायची आहे ना, तर येईन ना नंतर कधी येतो वेळ काढून.
आता काय आता टाइमच नाही आहे ना, ते लग्न नाही होत तोपर्यंत कुठं टाइम आहे. हा पत्रिका वाटणं आहे, अजून लग्नाची तयारी वायारी करणं आहे, कामच काम आहे म्हणा.
हो ना, येईन ना मस्त लग्न झाल्यावर. हा सुनबाईलाच घेऊन येईन म्हटलं संग मग.
हो तसा कर्ज मग सुनीले घेऊनच येजो संग, नाही काय नवरी बाईले.
अं, हो हो.
सूरज लिही म्हटलं रुपाली ताई आणि सहपरिवार.
अं, ठीक आहे ना, लिहितो रुपाली ताई सहपरिवार. अं, घ्या ताई पत्रिका.
हो हो येतो मग रुपा. बरं या. आशा, हो आशा, झोपली काय व? नाही झोपली नाही, बोला ना. लग्नाला चालाच आहे ना पंधरा तारखेला? अरे वा, काऊन नाही, मी तर वाटच पाहून राहिली कधी पत्रिका येते बा म्हणून. हा एक दीड महिन्यापासून वाट पाहून राहिली म्हटलं मी.
<laughs> हा काय चांगलं आहे ना, घ्या मग पत्रिका. आशा ताई तुमचं नाव लिहिलं म्हटलं, तुमच्या नावानं सहपरिवार ये जा. हा घरापर्यंत आलो मी तर याच लागन तुम्हाला.
हो आणि हळदीच्या दिवशी काही करून या लागन म्हणजे या लागन. अरे वा, काऊन नाही प्रीती ते? हा आता सूरजच्या लग्नात एन्जॉय करायला भेटन तर हळदीच्या दिवशी का हळदीच्या दिवशीच येतो सकाळीच. बरं घे मग पत्रिका घे आणि ये मग हळदीच्या दिवशी. अन काऊन तू नाही चालशील का प्रीती ते लग्नाले? मले ये जो म्हणतं. जाईन ना मी, पहिलेच जाईन ना, ह्या तर एक तारखेलाच म्हणून राहिला मले एक तारखेला ये प्रीती ताई. आता पाहतो बा काय म्हणते माहिती तर, अन तरी जा लागन ना थोडंसे आठ दहा दिवस पहिले. हो चालले जा जा ना, आम्ही येतो मग ऑटो करून. हा स्पेशल ऑटो करून येऊन जा जा तुम्ही. घे मग पत्रिका घे, अजून सामोरी जावायचं. बरं बरं द्या. लताबाई, बाई शिला, आई घरी नाही आहे का? नाही ना, आई घरी नाही आहे, कामाला गेली आई, संध्याकाळी येईन. काऊन काकू? काही नाही, लग्नाची पत्रिका देवाची होती तर सांगतो मग तू यायले. हा प्रीती काकू आली होती म्हणा पत्रिका घेऊन, तर समजून जाईन मग ते. ठीक आहे ना, देऊन द्या तुम्ही, संध्याकाळी आई आल्यावर सांगतोच मी आईले. सांगतो नाही, आठवणीनं सांगजो, नाही तर भुलून जाशील. हा मग म्हणून तू आई का पत्रिकाच नाही दिली. घे मग बाई शिला पत्रिका घे आणि आठवणीनं सांगजो काय. हो काकू चाल मग, चंद्रकला काकूच्या घरी जायचं आहे, तिकडे शांता काकूच्या घरी जायचं आहे, राधाच्या घरी जायचं आहे, पण राधा तर पाहूनपणा गेली.
माय बाई, रुपाजवळ द्यायला पाहिजे होती पत्रिका, आता रुपाच्या घरून आलो तर.
ठीक आहे ना, एक काम करजो, ज्याले ज्याले देवाची राहीन ते पत्रिका तू तुझ्याजवळ ठेवजो, मग आल्यानंतर देऊन देजो.
ठीक आहे ना, चालले काले जाऊन पाहू तिकडे मंदाताईच्या घरी, अजून आहे बाकीच्या पाच सहा जणी, त्याला बी देऊन देऊ.
हो हो चाल मग.
अं, काकू
ये ना प्रीती घरात ये ना, सूरज ये ना, बाहेरूनच आवाज देता पाहुणेवानी, या ना घरात या, बसा, चहा घी घ्या.
नाही नाही काकू, टाइम नाही आहे ना चहा घ्याले. हा गावात पत्रिका वाटायची आहे म्हटलं, आणि याले अजून लवकर जावायचं आहे गावाले.
अं, तर चहा प्याले का एक घंटा लागते काय, पाच मिनिटाची गोष्ट. हा ये बस.
नाही नाही काकू, नंतर कधी.
पाय रे सूरज म्हटलं तुही बहीण तुला लवकर हाकल्याच्या फिरतीत आहे. हा तुले ब लावून राहिली मी घरात, नाही नाही काकू, नाही नाही काकू. हा काहून म्हटलं माझ्या घरचं चालत नाही काय चहा पाणी?
चालते काकू चालते, पण आज नाही, नंतर कधी येतो मी, फुरसत नाही येईन चहा प्याले. आज गावाला जायचं आहे ना, अजून जाता जाता मित्राच्या घरी जायचं आहे पत्रिका गी घेऊन, त्याच्यानं म्हटलं आज काही जमत नाही, आता सध्या आहे मी बिजी.
बरं ठीक आहे, ये जो जेव्हा तुला फुरसत भेटन त्या ये जो आरामात. बरं दे मग पत्रिका.
सहपरिवार येता मग काकू.
अं, हो हो येईन ना येईन, सहपरिवार येईन.
घ्या पत्रिका घ्या.
हो हो
येतो मग. अं, शांता काकू.
अहो प्रीती होय काय?
हो हो प्रीती होय ना.
अमाय बाई, आला काय रे सूरज?
हो आला ना, आला बा पत्रिका देवाले.
अं, बसा ना.
काकू बसलोच तर आम्ही, पण ह्या घाई करून राहिला गावाले जावाची, गावाले जातो न गावाले जातो, अजून पत्रिका इकडे तिकडे वाटायचीच आहे ना.
अं, तर दहा मिनिट दहा मिनिटात चहा नाश्ता होते. बस ना सूरज. हा बबिताले पटकन मस्त गरम गरम पोहा बनवायला लावतो आणि मस्त दुधाचा चहा बनवायला लावतो.
नाही नाही काकू राहू द्या, चहा घेतला मी आल्याबरोबरच, प्रीतीताईनं चहा बनवला, चहा पिऊनच मी इकडे आलो ना, आता इकडून गेल्यावर अं, नाश्ता करन.
इकून गेल्यावर नाश्ता केल्यापेक्षा इथंच नाश्ता करणं. हा प्रीती बनवायला लावतो ना मी बबिताले नाश्ता, बसा.
राहू द्या ना काकू, काय त्रास करून घेता तुम्ही. हा आता माया घरी आला तो तर मी बनवून चारतो ना त्याला आता माया भावाले लग्नाच्या पहिले एक वेळा.
हा काय?
हो याले बी अजून तिकडे दोस्ता मित्राले पत्रिका देवाच्या आहे ना आता गावोगावी जाऊन, रिश्तेदाराले परिवाराले, आणि दिवसाही कमी आहे त्याच्यानं घाई करते.
हो बापा, आता मोजून काय दोन तीन दिवस राहिले महिना खतम व्हाले, आणि मग ते पंधरा दिवस.
पंधरा दिवस बी कायले मावशी, हळदीचा दिवस आणि लग्नाचा दिवस सोडून द्या, हा, बारा तेरा दिवस भेटते मग कामं करायले. लग्नाच्या दिवशी आणि हळदीच्या दिवशी थोडी आपण कामं कर- करतो.
नाही नाही, त्या दिवशी कायले कामं करतो. हो दोन दिवस कट करून टाका नाही काय त्याच्यातले.
नाही तर काय मग, तर या जायचं म्हटलं लग्नाले, हा सगळेले सहपरिवार ये जा.
हो काकू सहपरिवार ये जा म्हटलं लग्नाले, तुमच्या घरापर्यंत आलो मी पत्रिका घेऊन, तुम्हाला यास लागन.
हो रे येईन ना येईन, काहून नाही येणार आता, प्रीती एवढी खास मैत्रीणच होय तर मी येणार नाही काय, येईन ना.
लिही मग सूरज, शांता काकूचं नाव लिही शांताबाई म्हणून आणि खाली लिहू सहपरिवार.
ठीक आहे ना.
आणि मित्रांनो, तुम्हाला पण यायचं आहे लग्नाला सूरजच्या पंधरा तारखेला, तर या मग सगळ्यांनी हळदीच्या कार्यक्रमाले, मेहंदीच्या कार्यक्रमाले, लग्नात, रिसेप्शनमध्ये हा या मग, मस्त फुल एन्जॉय करू चार पाच दिवस.
पहिले मले तर देऊन देऊ हं पत्रिका.
हो देतो ना काकू, तुम्हालाही देतो, आपल्या प्रेक्षकालाही बोलावतो मी लग्नात. त्याला द्या लागन ना इन्व्हिटेशन, हा त्याच्याशिवाय लग्न कसं लागन?
हो हो, बोलाव ना बोलाव, सगळेले बोला. या मग हा, सगळेजण ये जा, या मग लग्नाले.
अं, घ्या काकू पत्रिका.
झाले काय मग पत्रिका वाटून?
नाही काकू, वाचेच आहे, देणंच चालू आहे.
नाही नाही, मी आपल्या गावातली गोष्ट करतो. आपल्या गावात झाले काय म्हटलं सगळेले देऊन?
अं, अर्धे पर्धे झाले बा देऊन. मंदाताईचं घर राहिलं, तिकडे राधा आहे, सरूबाई आहे, हाय अजून पाच सहा घर आहे, मग अं, झाले पत्रिका देऊन समजा.
अच्छा अच्छा, देऊन द्या मग.
हो लवकर लवकर देऊन देतो म्हटलं आणि मग अं, ह्याही जाते. राधाची पत्रिका रूपाजवळ द्यायला पाहिजे होती, तर मी भुलून गेले, आता माझ्याजवळ ठेवा लागन.
अं, संध्याकाळी येते ना पवन कामाहून, तर संध्याकाळी देऊन देजो सात एक वाजता जाऊन रात्रीनं.
हो तसं करा लागन. चला मग काकू येतो.
तुम्हाला तर म्हणून राहिली चहा इथंच बनवतो, नाश्ता इथंच बनवतो, तर तू बी नाही म्हणून राहिली. हा टाईम वाचत नाही होत काय तुमचा? नाही तर एक काम करा, पत्रिका वाटून द्या. हा गावात पत्रिका वाटेपर्यंत मी चहा नाश्ता बनवून ठेवतो तुमच्यासाठी. हा काय म्हणतो सूरज, तेवढाच तुया टाईम वाचन.
राहू द्या ना काकू, तकलीफ कायलेच घेता पण तुम्ही, बनवान ना मी. हा पाच सहाच घरं राहिले, बाद देतो मी पाच सहा घरी पत्रिका दहा मिनिटात.
बरं बा बरं, नाही नाश्ता करायचा आहे नको करू, ठीक आहे जाय, माझ्याच घरचा पोहा वाचन.
<laughs> तसं नाही आहे, पण आता माझ्या घरी आला तर बनवतो त्याच्यासाठी.
बरं बनवजो लेकाले, बनव बनव. चला मग मुलाकडची पत्रिका आली आपल्या घरी, आता मुलीकडची राहिली बा. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या नवीन भागात सायंकाळी साडेसात वाजता. धन्यवाद.